महाराष्ट्र चोवीस तास न्यूज, हाक तुमची साथ आमची.
नमस्कार, मी रोहित जाधव. महाराष्ट्र चोवीस तास न्यूजमध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत. पाहूयाच्या ठळक घडामोडी.
डॉ.जे जे मगदूम अभियांत्रिकीचे विशेष श्रमसंस्कार शिबिर जांभळी येथे सुरू. जयसिंगपूर येथील डॉ.जे जे मगदूम अभियांत्रिकी महाविद्यालय व शिवाजी विद्यापीठ कोल्हापूर यांच्या संयुक्त विद्यमाने राष्ट्रीय सेवा योजनेचे विशेष श्रमसंस्कार शिबिर जांभळी, तालुका शिरोळ येथे दिनांक आठ ते चौदा जानेवारी या कालावधीत आयोजित करण्यात आले आहे. सदर शिबिराचे उद्घाटन संस्थेच्या उपाध्यक्ष ॲडव्होकेट डॉक्टर सोनाली मगदूम व जांभळी येथील ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते श्री के आर चव्हाण यांच्या हस्ते झाले. यावेळी मार्गदर्शन करताना ॲडव्होकेट डॉक्टर सोनाली मगदूम यांनी नेहमीच्या अभ्यासक्रमासोबतच आपल्या महाविद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी सामाजिक बांधिलकी जपण्याचे तसेच श्रम व संस्कार याचे धडे गिरवण्याचे महत्त्व विशद केले. श्री चव्हाण यांनी ग्रामस्वच्छता करण्याबरोबर आरोग्य व मनाची स्वच्छता महत्त्वाची असल्याचे सांगितले. सरपंच सौ अरुणा केशव कोळी यांनी शिबिरातील स्वयंसेवकांना ग्रामपंचायत व ग्रामस्थांकडून सर्व सहकार्याची ग्वाही दिली. तसेच शिबिरासाठी जांभळे गावाची निवड केल्याबद्दल आनंद व्यक्त केला व संस्थेचे चेअरमन डॉक्टर विजय मगदूम यांचे आभार मानले. यावेळी campus director doctor S S Admote, प्राचार्य डॉक्टर सौ S B Patil, adviser doctor U B Deshnavar, police Patil doctor Satish Kamble, सर्व ग्रामपंचायत सदस्य, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी तसेच ग्रामस्थ उपस्थित होते. सूत्रसंचालन प्राध्यापक व्ही ए पाटील, प्रथमेश गोडसे व साईनाथ मोहिते यांनी केले. आभार डॉक्टर ए एम मोरे यांनी मानले. सदर शिबिराअंतर्गत माझी वसुंधरा अभियान, स्वच्छ भारत अभियान, प्लास्टिक मुक्ती अभियान, अंधश्रद्धा निर्मूलन, सर्वेक्षण, पथनाट्य, व्यसनमुक्ती तसेच वृक्षारोपण इत्यादी उपक्रम राबवण्यात येणार आहेत. डीन स्टुडंट्स प्राध्यापक पी पी पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली कार्यक्रम अधिकारी प्राध्यापक पी ए चौगले व त्यांच्या सहकार्यांनी सदर शिबिराचे आयोजन केले आहे.